नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Nursing YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होणार आहे, तर व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहे हे तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल. बघा, कॅप राऊंड 1 ची जी प्रवेश प्रक्रिया आहे पूर्णपणे संपलेली आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट केलेला आहे आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी त्या कॉलेजला प्रवेश घेऊन घेतलेला आहे आणि कॅप राऊंड 1 मध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांना कॉलेज सुद्धा लागलेलं नाही. ठीक आहे, तर आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दोन विद्यार्थ्यांवरती जास्त फोकस करणे आहे. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज लागलेलं नाही आणि ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज लागलेलं असून त्यांनी बेटरमेंट केलेलं आहे. आता ह्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 2 मध्ये काय गोष्टी ध्यानात ठेवणे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा, कॅप राऊंड 1 ची जी प्रक्रिया आहे ते एकंदरीत 19 ऑगस्ट 2025 पासून चालू होणार आहे. आता 19 ऑगस्टला सीट मॅट्रिक्स येईल तेव्हा तुम्हाला कळेल की कॉलेजमध्ये किती जागा अवेलेबल आहे. परंतु कॅप राऊंड 2 मध्ये तुम्हाला जर 100% चान्स मिळवण्याचा असेल तर तुम्हाला कॉलेज कोडबद्दल माहिती पाहिजे, कॉलेजबद्दल माहिती पाहिजे, कॉलेज कोणती निवडा याबद्दल सुद्धा माहिती पाहिजे, जेणेकरून तुमचा 100% कॅप राऊंड सेकंडमध्ये नंबर लागेल. अन्यथा तुमचा परत कॅप राऊंड 2 मध्ये प्रवेश लागणार नाही, तुम्ही त्या प्रक्रियेमधून बाहेर पडून जासाल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्ही कमेंटमध्ये मला प्रश्न विचारता त्यापेक्षा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघल्या कारणाने तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आहे या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह होऊन जातील. तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिला महत्त्वाचा क्वेश्चन आहे ते म्हणजे कॉलेजबद्दल माहिती कशी काढा. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न येतो की हे कॉलेज चांगलं आहे का, या कॉलेजमध्ये मला चारही वर्ष काही प्रॉब्लेम येणार नाही का, या कॉलेजमध्ये मला अमक ढमक गोष्टी मिळणार आहे का नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला जो प्रश्न आहे कॉलेजबद्दल माहिती कशी काढा. बघा, तुम्हाला ऑनलाईन MH nursing CETचं ब्रॉन्चर मिळालेलं असेल किंवा Maha Nursing YouTube चॅनलवरती जे कॉलेजची आपण लिस्ट बनवलेली आहे वेगवेगळ्या जिल्ह्यांची, त्यामध्ये सुद्धा सर्च करू शकता कॉलेजबद्दल माहिती काढण्यासाठी. आता कॉलेजबद्दल काय माहिती काढायची बघा, सगळ्यात अगोदर कॉलेजची लोकेशन काय आहे, पत्ता काय आहे, त्यानंतर कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी किती आहे, त्यानंतर कॉलेजचा कॉन्टॅक्ट नंबर, वेबसाईट आणि टेलिफोन नंबर वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या अवेलेबल आहे का नाही. आता ह्या झाल्या बेसिक गोष्टी, परंतु यापेक्षा सुद्धा जर तुम्हाला कॉलेजबद्दल माहिती काढणं असेल तर त्या कॉलेजच्या वेबसाईटवरून तुम्ही काय करायचं, त्या कॉलेजची ऑनलाईन इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळून जाईल. उदाहरणार्थ त्या कॉलेजला ओन अटॅच हॉस्पिटल आहे का, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. भविष्यामध्ये 4 वर्षे जर तुम्हाला BSc nursing करणं आहे तर तुम्हाला ओन प्रॅक्टिस सुद्धा करणे आहे. त्यानंतर आहे तुम्हाला त्या कॉलेजला ट्रॅव्हलिंग बसेस अवेलेबल आहे का, own separate building ground available आहे का. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की मुला आणि मुलींसाठी जे शिष्यवृत्ती सरकारने दिलेली आहे ते सरकारने दिलेली शिष्यवृत्ती त्या कॉलेजला अवेलेबल आहे का नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न त्या कॉलेजबद्दल माहिती सांगणारा असतो. उदाहरणार्थ खूप साऱ्या कॉलेजला SC ST कॅटेगरीला कॅप राऊंड 1 मध्ये विद्यार्थ्यांना पैसे मागत आहे, ते अतिशय चुकीची बाब आहे आणि याबद्दल तुम्ही खरंच त्या कॉलेजला प्रश्न विचारला गेले पाहिजे. जर कॅप राऊंड 2 मध्ये सुद्धा असेच तुमचे प्रश्न असतील तर नक्की तुम्ही MH nursing CET सेलला ऑफिशियल कॉन्टॅक्ट करा, त्यामध्ये तुम्हाला सोल्युशन 100% मिळण्याचे चान्सेस आहे. विद्यार्थी मित्रांनो, SC, ST, VJNT, OBC, EWS आणि SEBC यासारख्या मुलींना सुद्धा शिष्यवृत्ती 100% माफ झालेली आहे. तर या विद्यार्थिनींना सुद्धा तेच माझं सांगणं आहे की कॉलेज बद्दल माहिती जाणून घेण्यासाठी त्या कॉलेजला पहिले कॉल करा आणि त्यांना विचारा की त्या कॉलेजला शिष्यवृत्ती अवेलेबल आहे का नाही. ठीक आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा पहिला जो प्रश्न आहे तुमचा सॉल्व्ह झालेला असेल. यानंतर आपण जाऊया दुसऱ्या प्रश्नावरती. विद्यार्थी मित्रांनो, कॉलेज कोणते निवडा. बघा, महाराष्ट्रामध्ये 247 प्रायव्हेट नर्सिंग कॉलेज आहे आणि 16 जे BSc नर्सिंगचे गव्हर्नमेंटचे कॉलेज आहे. महाराष्ट्र शासनाने या 247 असो किंवा 16 कॉलेज असो यांना मान्यता दिलेली आहे. तर एकंदरीत तुम्हाला घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. प्रायव्हेट कॉलेज असो का गव्हर्नमेंट कॉलेज असो, शेवटी तुमची BSc नर्सिंगची डिग्रीज निघणार आहे, त्यामधून काही विशिष्ट गोष्टी निघणार नाही. तर कॉलेज कोणते निवडा यामध्ये तुम्हाला पहिला प्रश्न पडलेला असेल की कॉलेज प्रायव्हेट निवडा का गव्हर्नमेंट निवडा. तर माझ्या मते, महानर्सिंगच्या मते नक्की तुम्ही प्रायव्हेट पण निवडू शकता आणि गव्हर्नमेंट सुद्धा निवडू शकता. पण विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडतो की तुमचे पर्सेंटाईल किती आहे. कॅप राऊंड 2 मध्ये तुमचे जर पर्सेंटाईल हे 90 ते 100 पर्सेंटाईलच्या मध्यभागी असेल तर तुम्ही परत गव्हर्नमेंटचा पर्याय निवडू शकता. परंतु 90 पर्सेंटाईलच्या खाली जर तुमचे पर्सेंटाईल असतील विद्यार्थी मित्रांनो, तर नक्की तुम्ही सेमी गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि नवीन प्रायव्हेट कॉलेजवरती भर द्या, कारण एकंदरीत तुमचा नंबर लागणे हे सगळ्यात मोठी प्रायोरिटी असेल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता कॉलेज निवडण्यासाठी काय गोष्टी तुम्ही ध्यानात ठेवाव्या. तुम्हाला मी कॉलेज बद्दल माहिती सांगली की कॉलेजबद्दल या गोष्टी असायला हव्या, परंतु कॉलेजमध्ये निवडताना तुम्हाला पाहणे आहे की तुमच्या जवळचे ते कॉलेज जे आहे, उदाहरणार्थ तुम्ही XYZ जिल्ह्यातील आहे. विद्यार्थी मित्रांनो, कॉलेज निवडताना तुम्हाला 2 ते 3 गोष्टीचं ध्यान ठेवावं लागेल. विद्यार्थी मित्रांनो, कॉलेज निवडताना 2 किंवा 3 गोष्टी महत्त्वाच्या ध्यानात ठेवाव्या. सगळ्यात पहिली तर लोकेशन. विद्यार्थी मित्रांनो, ज्या जिल्ह्याचे तुम्ही आहात त्या जिल्ह्याचेच कॉलेज शक्यतोवर निवडा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या घरापासून जास्त लांब जाता येणार नाही. आता ते प्रायव्हेट कॉलेज असो का गव्हर्नमेंट असो. दुसरं आहे की कॉलेजमधल्या असणाऱ्या फॅसिलिटी, त्यामध्ये सगळे फॅकल्टीज अवेलेबल आहे का, सगळे स्टाफ अवेलेबल आहे का, त्यानंतर कॉलेजची ओन बिल्डिंग, ओन हॉस्पिटल, इतर सुविधा, पाण्याची व्यवस्था, मुलींसाठी राहण्यासाठी वसतिगृह, मुलांचे वसतिगृह, या सगळ्या गोष्टी त्या कॉलेजला अवेलेबल आहे का नाही, त्या कॉलेजला प्रॅक्टिस घेतली जाते का विद्यार्थ्यांची, या गोष्टी सुद्धा तुम्ही ध्यानात ठेवाव्या. आता त्यानंतर आहे गव्हर्नमेंट निवडा का प्रायव्हेट निवडा का सेमी गव्हर्नमेंट निवडा. According to your percentage you must be choose whether private or semi government. आता कंडिशन अशी झालेली आहे की शक्यतोवर गव्हर्नमेंटचे जे सीट आहे ते भरण्यातच आलेले असतील, तर 90 ते 100 पर्सेंटेजवाल्या विद्यार्थ्यांनी गव्हर्नमेंटचा विचार करा आणि त्याखालील जे विद्यार्थी आहेत त्यांनी शक्यतोवर सेमी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजचा नक्की विचार करा. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण तिसरा प्रश्न बघूया की जो सुद्धा महत्वाचा आहे, College Code कसे टाकावे. ठीक आहे, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. बघा, College Code टाकताना तुम्हाला सुद्धा 2 किंवा 3च गोष्टीचा महत्वाचे ध्यानात ठेवावे लागतील. आता College Code टाकताना सगळ्यात अगोदर तुम्हाला माहित पाहिजे की ते कॉलेजबद्दल माहिती जे आपण आता डिस्कस केलेली आहे. कोणतेही 10 ते 15 कॉलेज आहे ते निवडून घ्यावे. ठीक आहे, College Code टाकताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही 15 ते 20 कॉलेज जे आहे महाराष्ट्रातील किंवा तुमच्या जिल्ह्याच्या जवळील किंवा जिल्ह्याच्या आतील या कॉलेजबद्दल पहिले कॉलेज माहिती काढून घ्या. ठीक आहे, त्यानंतर आहे College Code टाकताना गोष्टी. दुसरी गोष्ट म्हणजे की त्या कॉलेजचे College Code सुद्धा बाजूला काढून घ्यावे. ठीक आहे, आता तिसरी गोष्ट म्हणजे प्रायोरिटी कशी द्यावी. ठीक आहे, म्हणजे क्रम कसा लावावा, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ध्यानात ठेवायचे आहे मित्रांनो की private nursing college, government nursing college, semi government nursing college. आता सगळ्यात अगोदर जर तुमचे पर्सेंटाईल हे 40 पर्सेंटाईल ते 70 पर्सेंटाईलच्या मध्यभागी असतील तर त्या विद्यार्थ्यांनी सगळ्यात अगोदर म्हणजे प्रायव्हेट नर्सिंग कॉलेजचे College Code टाका आणि त्यानंतर नवीन प्रायव्हेट नर्सिंग कॉलेजचे College Code टाका. आता याने काय होईल की तुमच्या पर्सेंटाईलमध्ये बसणारे जे कॉलेज आहे, जे प्रायव्हेट कॉलेज आहे, त्यामध्ये तुमचा 1000% नंबर लागून जाईल. हे महानर्सिंगचा रिव्ह्यू आहे मित्रांनो. आम्हाला माहिती आहे की प्रवेश प्रक्रिया कशी होते. नक्की जर तुम्ही या गोष्टीचा फॉलोअप घेसाल तर नक्की तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये 100% कॉलेज लागून जाईल. तर आता दुसरा प्रश्न पडतो की 70 ते 90 पर्सेंटेज असणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी College Code कसे टाकावे. तर अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच College Code टाकताना 2 ते 3 गोष्टीचं ध्यानात ठेवावं. बघा, यांनी College Code टाकताना सगळ्यात अगोदर यांनी मायनर नवीन खुललेले गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेज, त्यानंतर सेमी गव्हर्नमेंट कॉलेज, त्यानंतर बेस्ट प्रायव्हेट नर्सिंग कॉलेज आणि त्यानंतर प्रायव्हेट कॉलेज अशा प्रकारचे क्रम या विद्यार्थ्यांनी College Code टाकताना करावे. आता तुम्हाला मी गव्हर्नमेंट कॉलेज का सांगले, तुम्हाला मी अगोदर सुद्धा सांगले की 90 ते 100 पर्सेंटेज विद्यार्थ्यांनीच जे गव्हर्नमेंट कॉलेज टाकावे, पण असे नाही. 70 ते 90 पर्सेंटाईलवाल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा जे नवीन खुललेले BSc नर्सिंगचे गव्हर्नमेंट कॉलेज आहे किंवा ज्यामध्ये सीट रिकाम्या आहेत त्या विद्यार्थ्यांनी हे कॉलेज टाकणे गरजेचे असू शकते. का? कारण तुमचा प्रवेश सुद्धा यावरती डिपेंड आहे. कारण काही कॅटेगरीचे जे स्टुडंट असतात, उदाहरणार्थ SC, ST, EWS, SEBC, ठीक आहे, या विद्यार्थ्यांना कट ऑफ कमी असल्याकारणाने एखाद्या वेळी गव्हर्नमेंट कॉलेज लागून जाऊ शकते. तर अशा विद्यार्थ्यांनी खचून जाण्याचं कारण नाही. शक्यतो तुम्ही 3 किंवा 4 गव्हर्नमेंट कॉलेज टाका. त्यानंतर आहे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज. शक्यतो तुम्ही 7 ते 8 सेमी गव्हर्नमेंट कॉलेज टाका आणि त्यानंतर तुम्ही बेस्ट प्रायव्हेट नर्सिंग कॉलेजमधून 7 ते 8 बेस्ट प्रायव्हेट नर्सिंग कॉलेज टाका. एकंदरीत जे 70 ते 90 पर्सेंटेज जे विद्यार्थी असतील त्यांना याचा खूप फायदा होऊन जाईल. आता उरतो 90 ते 100 पर्सेंटेज असणारे जे विद्यार्थी आहे. आता या विद्यार्थ्यांनी कसे College Code टाकावे? जे मी तुम्हाला सांगलं की जे 16 BSc nursing government college आहे, जर त्यामध्ये तुमच्या कॅटेगरीची जर जागा अवेलेबल असेल तर नक्की तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजचा प्रेफरन्स पहिले टाका, त्यानंतर सेमी गव्हर्नमेंट कॉलेज टाका. 100% तुम्हाला या दोनपैकी एक कॉलेज लागून म्हणजे लागूनच जाईल. परंतु जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला रिस्क घेणं नसेल तर नक्की तुम्ही प्रायव्हेट नर्सिंग कॉलेजचा प्रेफरन्स सुद्धा टाकणे भूलू नका. कारण एकंदरीत तुम्हाला साध्य काय करणं आहे तर BSc नर्सिंगला ॲडमिशन लागणे गरजेचे आहे. कारण या पुढचा सुद्धा एक कॅप राऊंड 3 आहे, ठीक आहे. तुम्हाला रिस्क आता पण आणि पुढे पण घेता येते. एकंदरीत जर आता नंबर लागला तर तुम्हाला पुढे रिस्क घेता येईल, ठीक आहे. आता जरी नंबर लागला नाही तर पुढे रिस्क घेता येणार नाही. तर एकंदरीत तुम्ही सुद्धा 100 पर्सेंटेज आणि 40 पर्सेंटेज या सगळ्या पर्सेंटेजच्या मधात असणारे जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांना मला ते सांगायचं आहे की प्रायव्हेट नर्सिंग कॉलेज टाकायला काहीही हरकत नाही, कारण कॅप राऊंड 3 आहे. तुम्हाला बेटरमेंट करण्यासाठी आणखी एक कॅप राऊंडचा ऑप्शन आहे. तर आता विद्यार्थी मित्रांनो तुमचे College Code कसे टाकावे याबद्दल मी सविस्तर जो इन्फॉर्मेशन आहे ते डिक्लेअर केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा चौथा प्रश्न म्हणजे की कॉलेज असेच टाका, नाहीतर तुमचा प्रवेश हा रद्द होऊन जाईल. बघा, एकंदरीत 14,000 MH nursing CET विद्यार्थी परीक्षेमध्ये पात्र झालेले होते आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये त्यांचा नंबर लागलेला होता. आता तुम्हाला माहित पाहिजे की एकंदरीत 6 ते 7 हजार विद्यार्थ्यांनी प्रवेश पक्का केलेला असेल, जे 18 ते 19 ऑगस्टला जे सीट मॅट्रिक्स येणार आहे त्यामध्ये कळून जाईल. आता उर्वरित जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा चांगलं चांगलं BSc nursing college हवं असेल.
तर मी तुम्हाला तेच सांगतो की प्रायव्हेट नर्सिंग कॉलेजला एक किंवा दोन गोष्ट कमी असतील, परंतु तुम्हाला ॲडमिशन लागणे गरजेचे आहे. काय होईल की जर कॅप राऊंड सेकंडमध्ये सुद्धा तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजेस टाकत बसलात तर काय होईल की तुम्हाला कॅप राऊंड सेकंड पण लागणार नाही आणि 3 मध्ये मग तुम्ही काय करता, जे नवीन BSc नर्सिंगचे कॉलेज आलेले आहे ते तुम्हाला मुद्दाहून सुद्धा कॅप राऊंड 3 मध्ये नंबर टाकावेच लागतील, अन्यथा ते सुद्धा नंबर तुमचा कट होऊन जाईल. तर रिस्क न घेता कॅप राऊंड सेकंडमध्ये जे जसे मी पर्सेंटेजनुसार तुम्हाला कॉलेज कोड टाकावे लागले किंवा टाकायचे सांगेल आहे ते नक्की तुम्ही ते फॉलो करा, जेणेकरून तुमचा जो प्रवेश आहे तो रद्द होणार नाही. आता विद्यार्थी मित्रांनो, एकंदरीत हा संपूर्ण व्हिडिओ खूप लांब झालेला आहे. आता यामधील जे प्रश्न आहे ते तुमचे सॉल्व्ह झालेले असतील हे मला वाटते, परंतु या व्यतिरिक्त सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही काय करावे, आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या व्हॉट्सअप चॅनल ग्रुपला जॉईन व्हा. तेथे आपण जॉईन केल्यानंतर तुम्हाला फ्री काउन्सिलिंग प्लस तुम्हाला लाईव्ह सेशनद्वारे जे काही प्रश्न असतील ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. पण विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा चालणार नाही, कारण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघता पण व्हिडिओला लाईक सुद्धा करत नाही, ॲज वेल ॲज सबस्क्राईब सुद्धा करत नाही. आणि त्यापेक्षाही सुद्धा की तुमचे जे BSc nursing किंवा GNM करणारे विद्यार्थी GNM करणारे मित्र आणि मैत्रिणी आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर सुद्धा करत नाही. कारण बघा, ही माहिती जर दुसऱ्यांना शेअर झाली तर त्यांना सुद्धा चांगले BSc nursing college किंवा GNM nursing college बद्दल संपूर्ण माहिती होईल आणि नंबर लागण्याचे जे चान्सेस आहेत त्यांचे वाढून जातील. तर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही याच गोष्टीने फॉलोअप करा, जेणेकरून तुमचे जे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह होऊन जातील. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.